मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला आता आपल्याबरोबर फोन लाईनवरून उपस्थित आहेत. स्वप्नीलजी, मध्य रेल्वेच्या वाहतुकीबद्दल आपण काय अधिक माहिती द्याल प्रवाशांना, प्रेक्षकांना?
आपली जी वाहतूक विद्याविहार आणि मुलुंडच्या दरम्यान थांबली होती साधारणपणे साडेआठ वाजल्यापासून, ती वापस सुरू झालेली आहे नऊ वाजून पंधरा मिनिटापासून, सव्वा नऊ वाजल्यापासून.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये रिस्ट्रिक्टेड स्पीडने आपल्या गाड्या चालू आहेत. याच्यामध्ये पाऊस देखील थोडासा कमी झालेला आहे भांडूपच्या जवळ, याच्यामुळे भांडूपवरनं देखील आपल्या गाड्या आता सुरू झालेल्या आहेत. पण गाड्यांची स्पीड जी आहे ती थोडीशी कमी आहे दोन्ही गोष्टीमुळे. एक तर ट्रॅकवरती काही ठिकाणी थोडंसं पाणी आहे, याचसोबत जो पाऊस जोरात चालू आहे त्यामुळे चालकांना समोरच्या जी व्हिजिबिलिटी म्हणतो आपण, दृश्यता म्हणतो, ती देखील थोडीशी कमी असल्यामुळे रिड्यूस स्पीडने आपल्या गाड्या चालू आहेत. आता परत वापस रिस्टोर झालेल्या आहेत गाड्या.
आम्हाला विशेषतः डाऊन दिशेच्या वाहतुकीबद्दल सांगाल, कारण डाऊन दिशेनं जाणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक आहे.
डाऊन दिशेची वाहतूक आपली चालू झालेली आहे. आपल्या गाड्या थांबल्या होत्या साधारणपणे साडेआठ वाजल्यापासून, आता ती वाहतूक आपली चालू झालेली आहे. तीस किलोमीटर प्रति घंटा त्या स्पीड रिस्ट्रिक्शन आहेत काही जागी, पण वाहतूक ती आपली चालू झालेली आहे.
रेल्वे रुळांवर पाणी साचलं होतं अशी माहिती आम्हाला मिळाली होती, तशी दृश्य सुद्धा आहेत आमच्याकडे.
होय, रेल्वे रुळावर काही ठिकाणी पाणी साचलं होतं, विद्याविहार मुलुंडच्या दरम्यान काही ठिकाणी आणि त्याच्यानंतर भांडूप नाहूरच्या दरम्यान आणि सोबतच कांजूरमार्ग आणि विक्रोलीच्या दरम्यान आपल्याकडे काही ठिकाणी पाणी साचलं होतं, रुळांवरती पाणी आलं होतं. पण आता आपण वाहतूक सगळीकडे पंप वगैरे सुरू केलेले होते, पण जसं पाऊस थोडासा कमी झालाय त्यानंतर आपली वाहतूक सुरळीतपणे चालू झालेली आहे.
जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत का जशी वाहतूक नीट पूर्वपदावर आल्यानंतर?
नाही, आपली एकदा वाहतूक पूर्वपदावर आल्यानंतर जर आवश्यकता असेल तर आपण नक्कीच गाड्या अजून सोडू.
बरं, खूप खूप धन्यवाद.
पण जसं की I am डीने आपल्याकडे ऑलरेडी रेड अलर्ट दिलेला होता आजचा संध्याकाळचा, त्यामुळे बरेचसे प्रवासी जे आहेत ते लवकरच वापस घरी परतलेले आहेत.
स्वप हां हो हं, हं, हं,
आणि सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरची परिस्थिती देखील व्यवस्थित आहे.
हं, हं. उद्या सकाळी साडेआठ वाजेपर्यंत सुद्धा रेड अलर्ट आहे, तर त्या दृष्टीने मध्य रेल्वेची काय तयारी आहे?
मध्य रेल्वेची तयारी त्या दृष्टिकोनातून दोन गोष्टी आहेत. एक तर जे पंप आहेत ते आपण कंटिन्युअसली चालू ठेवणार आहोत, सोबतच या सगळ्या पंपांच्या जागी आपण जे आहे ते इथं मॅनपॉवर डिप्लॉय केलेली आहे.
हं. बरं, धन्यवाद स्वप्नीलजी, एन डी टी व्ही मराठीकडे ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. जनसंपर्क अधिकारी मध्य रेल्वेचे स्वप्नील नीला यांनी सांगितल्याप्रमाणे आता काही प्रमाणात वाहतूक हळूहळू सुरू होती आहे, पाणी ओसरत आहे, रेल्वे रुळांनजीक असलेले पंप सतत चालू ठेवण्यात येणार आहेत, जेणेकरून जरी रेड अलर्ट असला तरी पाणी साचून वाहतुकीत खंड पडू नये यासाठी मध्य रेल्वेकडून खबरदारी घेतली जात असल्याची माहिती आताच एन डी टी व्ही मराठीशी बोलताना स्वप्नील नीला यांनी दिलेली आहे. काही प्रमाणात वाहतूक सुरू झालेली आहे. डाऊन दिशेनं जी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती, भायखळ्यामध्ये सगळ्या रेल्वे थांबवून ठेवण्यात आल्या होत्या, मात्र आता ही सेवा हळूहळू सुरू होतीये.